सध्याच्या काळामध्ये दारूचं व्यसन फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. प्रत्येक घरामध्ये दोन चार माणसं दारू पिणारे असतात. या दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. सगळ्यांची हीच समस्या आहे की आमच्या घरातल्या माणसाची दारू सुटली पाहिजे, त्यांनी त्या ठिकाणी दारूचं व्यसन सोडावं म्हणून आपण अनेक प्रकारचे उपाय करतो, अनेक डॉक्टरांकडे जातो, अनेक लोकांचे सल्ले घेतो, पण दारू काही सुटत नाही. या दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत, पोरं बाळं त्या ठिकाणी उघड्यावर पडलेले आहेत. एवढंच काय तर अनेक लोक त्या ठिकाणी दारूपायी मेले. म्हणजे काय, दारूचं व्यसन फार भयंकर आहे. हे दारूचं व्यसन सुटत नाही, त्याच्यासाठी आपल्याला अनेक प्रकारचे उपाय करण्याची गरज आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ज्योतिषशास्त्रातला एक रामबाण उपाय सांगणार आहे. तो उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटू शकते. याला कुठलाही खर्च लागणार नाही, एक रुपया तुमच्या खिशातला खर्चाव सुद्धा लागणार नाही. फक्त तो उपाय जर तुम्ही केला ना, आणि त्या व्यक्तीला नकळत हा उपाय तुम्हाला करायचा आहे, तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटेल आणि तुमचा संसार आनंदाने त्या ठिकाणी फुलून बहरेल. तर मंडळी, दारू जर सोडवायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही आमचा हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पाठवा की ज्यांना दारूचं व्यसन आहे त्यांची दारू तुमच्यामुळे सुटेल. मंडळी, तर हा उपाय विनामूल्य आहे आणि हा उपाय करण्यासाठी कुठलाही खर्च नाही. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मंडळी, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे दारूचं व्यसन सध्या एक समस्या तयार झालेली आहे. खरं पाहायला गेलं तर दारू सगळ्यांच्याच घरात पिली जाते आणि या दारूचं व्यसन एवढं भयंकर लोकांना लागलेलं आहे त्या दारूमुळे लोकांचं नुकसान होत आहे, अतोनात लोकांचे संसार उघड्यावर पडत आहेत. म्हणून ही दारू सोडवण्यासाठी आम्हाला बऱ्याच लोकांनी संपर्क केला, कारण ही दारू जास्त प्रमाणात पिल्यामुळे लिव्हर खराब होतं, काय होतं काय होतं हे तुम्हाला सगळं माहिती आहे, सांगायची गरज नाही. पण या दारूमुळे लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेत आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांची दारू कशी सोडवता येईल याच्यावर मी रामबाण उपाय आणि ज्योतिषशास्त्रातला उपाय सांगितला. पुन्हा तुम्हाला हात जोडून विनंती, याच्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही, काय नाही काय नाही, फक्त हा रामबाण उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटेल आणि तुमचे आशीर्वाद किमान मला लागतील तरी तेवढं तरी चांगलं होईल. कोणाचा तरी एखाद्याचा संसार त्या ठिकाणी <clears throat> चांगल्या पद्धतीने चालेल, लोकांचं चांगलं होईल, या हेतूने मी हा व्हिडिओ बनवलाय. फक्त जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जी व्यक्ती दारू पिते ना, ती दारू का पिते, त्याचं कारण आहे की त्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये राहूचा दोष असतो, राहू केतूचा दोष असतो. ज्योतिषशास्त्र काय सांगतं, दारू पिणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये राहू असतो आणि राहू केतूचा प्रभाव एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढतो की तो दारू प्यायला लागतो. म्हणजे काय, तामसिक वृत्ती त्याची आपोआप होते. म्हणजे काय, तर राहू केतूच्या प्रभावानं त्याची वृत्ती तामसिक होते आणि तामसिक वृत्ती जर आपल्याला घालवायची असेल तर राहू केतूचा प्रभाव आपल्याला कमी करावा लागणार ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने. तर मग राहू केतूचा प्रभाव जर आपल्याला कमी करायचा असेल तर काही उपाय आहेत. दोन उपाय तुम्हाला सांगतो, दोन उपाय करा, राहू केतूचा प्रभाव कमी होईल आणि राहू केतूचा प्रभाव कमी झाला की तुमच्या माणसांची दारू आपोआप सुटेल, त्याला काही करावं लागत नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, राहूचा जर आपल्या राहू केतूचा जर दोष घालवायचा असेल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर आपल्याला आपण ज्या व्यक्तीला जे अन्न खायला देतो, लोक म्हणतात ना जैसे खावे अन्न वैसे होवे मन, म्हणजे जसं आपण अन्न खातो तशी आपली बुद्धी होत असते. म्हणजे काय तर अन्नावर माणसाची बुद्धी आधारित आहे. प्राण अन्नमय प्राण आहे. तर मग काय करायचं, तामसिक वृत्ती घालवण्यासाठी त्याला सात्विक भोजन हा त्याच्यावर पर्याय आहे. अंधार घालवायचा असेल तर उजेड हा त्याच्यावर पर्याय आहे. तसंच तामसिक वृत्ती घालवायची असेल तर त्याच्यावर सात्विक वृत्ती हा पर्याय आहे. तर मंडळी काय करायचं, आपण एखाद सकाळी स्वयंपाक करत असताना, जेवण बनवत असताना त्या जेवणामध्ये आपण आपलं खाद्यतेल वापरायचं नाही, तर मोहरीच्या तेलाचा उपयोग करायचा. कोणत्या तेलाचा? मोहरीच्या तेलाचा उपयोग करायचा. जी व्यक्ती दारू पिते ना, त्या दारू पिणाऱ्या व्यक्तीसाठी मोहरीच्या तेलामध्ये झालेला स्वयंपाक, मोहरीच्या मोहरीच्या तेलाने तयार केलेला स्वयंपाक त्या व्यक्तीला सतत दोन महिने खाऊ घालायचा. म्हणजे साठ दिवस तो स्वयंपाक त्या व्यक्तीला खाऊ घालायचा. यानं होईल काय, राहूचा प्रभाव कमी होईल आणि त्यांची तामसिक वृत्ती बदलून जाईल आणि किमान दारू तरी दोन महिन्यात त्यांची सुटून जाईल. फक्त मोहरीच्या तेलाचा स्वयंपाक त्या व्यक्तीला खाऊ घालायचा. बरं, आता दुसरा एक उपाय आहे. मोहरीच्या तेलाचा स्वयंपाक तर खाऊच घालायचा, पण दुसरी गोष्ट म्हणजे त्या स्वयंपाकामध्ये तुळशीपत्र आपण त्या व्यक्तीला जेवण झाल्यानंतर रोज खायला द्यायचं. किमान पाच तुळशीची पानं जेवण झाल्यानंतर त्या व्यक्तीला खायला द्यायचे. मंडळी, सोपा उपाय आहे आणि घरातल्या महिलांनी हा उपाय करायचा आहे. आपल्या पुरुषांसाठी आपण तेवढं करू शकतो. काय करायचं, मोहरीच्या तेलात स्वयंपाक बनवायचा आणि दुसरी गोष्ट, जेवण झाल्यानंतर तुळशीची पाच पानं त्या व्यक्तीला खायला द्यायची दोन टाईम. फक्त साठ दिवसामध्ये तुमच्या माणसाची दारू सुटेल, तुमच्या घरातला माणूस निर्व्यसनी होईल, राहू केतूचा प्रभाव हा गायब होऊन जाईल. तर मंडळी, ही झाली बघा दारू सोडवण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये असलेल्या उपायाची संकल्पना. हा उपाय तर तुम्हाला करायचाच, पण दर शनिवारी काय करायचं, आपल्याला शनिदेवाला एक नारळ आवर्जून फोडायचं. यानं काय होईल, राहू केतूचा प्रभाव कमी होईल आणि आपल्या घरातल्या माणसाची दारू सुटेल. हे दोन उपाय तुम्ही आवर्जून करा, नक्कीच तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटल्याशिवाय राहणार नाही, ही माझी शंभर टक्के गॅरंटी. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ प्रत्येक दारू पिणाऱ्यापर्यंत पाठवा, प्रत्येक माता भगिनीपर्यंत पाठवा, त्यांना कळू द्या की हे उपाय केल्याने माणसाची दारू सुटत असते. तर मंडळी, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.